Ganpati Bappa Morya. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मंडळी, आजचा आपला विषयही असाच काहीसा आहे. आज आपण चिंतामणी देवस्थान कळंब क्षेत्र इथल्या चिंतामणी मंदिराविषयी किंवा चिंतामणी देवस्थानाविषयी आपण थोडंफार जाणून घेऊया. तर चिंतामणी हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध आणि जागृत असे देवस्थान आहे. श्री गणेशाच्या एकवी एकवीस तीर्थस्थानापैकी ते एक आहे. आणि हे चिंतामणी देवस्थान जे आहे ते नागपूर ते कळंब हे अंतर जवळपास एकशे तेवीस किलोमीटर एवढं ते अंतर आहे आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये कळंब क्षेत्र आहे. कदंबपूर म्हणजेच आत्ताचे कळंब असं त्याचे नाव आता बदललेले आहे. पा पूर्वी ते कदंबपूर होते आणि आता कळंब म्हणून प्रसिद्ध आहे. तर चला तर मग आपण चिंतामणी नगरीमध्ये प्रवेश करूया.
विदर्भातील कदंबपूर म्हणजे आता प्रचलित असलेले कळंब हे यवतमाळ जिल्ह्यामध्ये येतं आणि यवतमाळ जिल्हा हा कापसाचा जिल्हा म्हणून देखील ओळखला जातो. कापसापासून कापड तयार करण्याचे संशोधन याच ठिकाणी झालेले आहे, म्हणून यवतमाळ जिल्ह्याला कापसाचा जिल्हा म्हणून देखील ओळखला जातो. आणि चिंतामणी देवस्थानाने पण सुद्धा यवतमाळला एक वेगळेच नावारूपाला आणलेले आहे. गणेशाची जी एकवीस तीर्थस्थाने आहे त्यामध्ये चिंतामणी गणेश म्हणजे चिंतामणी कळंब या देवस्थानचा सुद्धा समावेश आहे. हे मंदिर इंद्रदेव स्थापित आहे. इंद्रदेवांना शापमुक्त करणारा व भक्तांना चिंतामुक्त करणारा हा चिंतामणी. तर असे हे जे चिंतामणीचे मंदिर आहे हे गावाच्या भूपातळीपासून म्हणजे तेहतीस फूट खाली आहे आणि खाली उतरण्याकरिता एकोणतीस पायऱ्या या ठिकाणी आहे. दगडी पायऱ्या आहे पूर्ण आणि त्या पायऱ्या उतरून आपण खाली गेलो की आपल्याला पहिले दर्शन होते ते गणेश कुंडाचे. आणि या गणेश कुंडाचं सुद्धा जेवढं या चिंतामणीचं महत्त्व आहे तेवढंच या गणेश कुंडाचं सुद्धा महत्त्व आहे. तर रोग निवारण करण्याचं सामर्थ्य या गणेश कुंडामध्ये जे तीर्थ आहे तर रोग निवारण करण्याचं सामर्थ्य या तीर्थामध्ये आहे.
रामायण पूर्व काळापासून हे गाव प्रसिद्धीस असल्याचे सांगण्यात येते. तर त्रेतायुगामध्ये या मूर्तीची स्थापना झालेली आहे असे पुराणात सांगितलेले आहे. तर हे हेमाड पद्धती हेमाडपंथ पंथी पद्धतीचे हे बांधकाम आहे आणि जशी श्रीयंत्राची रचना असते तशीच या मंदिराची रचना आहे. ज्याप्रमाणे श्रीयंत्राला चार द्वार असतात त्याप्रमाणेच या मंदिराला सुद्धा तीन द्वार आहे आणि जे चौथं द्वार आहे त्या ठिकाणी श्री चिंतामणीची मूर्ती विराजमान आहे. त्यामुळे ना या मूर्तीला प्रदक्षिणा घालता येत नाही, तर मूर्तीच्या समोर जे गणेशकुंड आहे त्या गणेशकुंडाला प्रदक्षिणा घालण्याची या ठिकाणी पद्धत आहे. आणि या गणेशकुंडाला प्रदक्षिणा घातली म्हणजेच चिंतामणीला प्रदक्षिणा घालण्यासारखे आहे. इंद्रदेवाच्या घोर तप तपश्चर्येने प्रगट झालेले हे गणेश मंदिर आहे. ज्यावेळी इंद्रदेवाला गौतम ऋषींनी शाप दिला होता तर त्या शापावर उशाप म्हणूनच गौतम ऋषींनी इंद्रदेवाला सांगितले होते की तुम्ही विदर्भ क्षेत्री कदंबपूर या ठिकाणी कदंब वृक्ष आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही एक हजार वर्ष श्री गणेश षडाक्षर जपाची तपश्चर्या करा. आणि हा त्यां उशाप असा त्यांना दिला होता इंद्रदेवाला. आणि इंद्रदेवानीच मग या कदंब क्षेत्री येऊन कदंब वृक्षाखाली एक हजार वर्ष अशी घोर तपश्चर्या त्यांनी केली आणि त्यांनी घोर तपश्चर्या केली त्यामुळे गणेश त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी इंद्रदेवाला दर्शन दिले. त्यावेळीच मग इंद्रदेवानी या मंदिराची स्थापना केलेली आहे. आणि या मंदिरात या मूर्तीच्या पुढे जो गणेश कुंड आहे त्यातील तीर्थाने इंद्रदेवाने स्नान केल्यानंतर त्यांच्या अंगावर ज्या सहस्त्रभेगा जे भेद पडले होते ते पूर्णतः नाहीसे झाले होते. असे या गणेश कुंडाचे सुद्धा महत्त्व आहे. ते रोगनिवारक, व्याधी निव व्याधी निवारण करणारे असे तीर्थ आहे. असे पुराणात सांगितले आहे की ज्यावेळी इंद्रदेवांनी मूर्तीची स्थापना केली त्यावेळी त्यांनी मूर्तीसाठी पृथ्वीवरील जल न वापरता स्वर्गातून श्री गंगा मातेला आव्हान करून त्या पाण्याने त्यांनी मूर्तीचे पूजन केले असे म्हटले हो असे म्हटले आहे. आणि दर बारा वर्षांनी श्री गंगेस श्रीचरण धु धुण्यासाठी म्हणून इंद्रांनी सांगितले होते. तर त्यानुसार दर बारा वर्षांनी येथे जो हा गणेश कुंड आहे तिथे दर बारा वर्षांनी पाण्याची पातळी वाढत आलेली आहे. अश असं ज्या ज्यावेळी इथे म्हणजे गंगा अवतरित झाली आहे दर बारा वर्षांनी, त्याचा उल्लेखसुद्धा या ठिकाणी केलेला आहे, कोणत्या कोणत्या वर्षी गंगा अवतरण झालेली आहे. आणि त्यापैकीच म्हणजे माझ्या बालपणी मी सुद्धा हा गंगा अवतीर्ण जी झाली होती त्यावेळी मी सुद्धा म्हणजे ते दर्शन, गंगा मातेचं दर्शन मी सुद्धा घेतलं होतं. मला ते अजूनसुद्धा म्हणजे स्मरणात आहे. तर आता काही वर्ष झाले की त्यामध्ये थोडा बदल झालेला आहे. आता पोल्युशनमुळे म्हणा किंवा जी गंगा माता आता प्रदूषित झाली आहे त्यामुळे म्हणा, थोडं म्हणजे तो कुठेतरी त्याला ब्रेक लागलेला आहे. आता सोळा सतरा वर्षानंतर जवळपास गंगा अवतीर्ण झाली होती या ठिकाणी. तर असे हे पौराणिक महत्त्व असलेले, पौराणिक इतिहास असलेले श्री चिंतामणी गणेश मंदिर आहे. आणि मूर्तीसुद्धा अतिशय विलोभनीय सुंदर अशी मूर्ती आहे. आणि इथे आल्यावर नक्कीच आपल्याला प्रसन्न आणि मनाला समाधान आपल्याला इथे मिळते. तर असा हा चिंतामणी मंदिराचा इतिहास किंवा मंदिराची माहिती मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हीसुद्धा या ठिकाणी येऊन मंदिराला भेट देऊ शकता. या इंद्रदेव स्थापित मंदिराचा अनुभव तुम्हीसुद्धा घेऊ शकता. आशीर्वाद आपण इथे येऊन धारण करू शकतो. तर असा हा व्हिडिओ होता आणि व्हिडिओची माहिती ऐकून तुम्हाला कसे वाटले त्याबद्दलचे मत, त्याबद्दलचा तुमचा अभिप्राय तुम्ही मला नेहमीप्रमाणे कमेंट्स बॉक्समध्ये देऊ शकता. धन्यवाद.